महागणाधीश्वराय नमः. दुर्वंकुरं समर्पयामि. गंगणपते नमः. हृत्कालव पुष्पं
तर मित्रांनो, मी Prasad Mestry तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आज आपल्याला आहे पाटपूजनचा तिसरा शो आहे आणि कामागल्लीचा राजा तिकडे वाजवायला जाणार आहेत आपण. आणि आज मजबूत पाऊस आहे, फुल म्हणजे सकाळपासून कंटिन्यू पाऊस आहे. आता म्हणजे दोन वेळा त्यांनी मंडप बांधलं आणि दोन वेळा पडलं. ते बोलले की तीन वाजेपर्यंत तुम्हाला सांगतो की वाजवायचं आहे की नाही, किंवा पोस्टपोन करून पुढे ढकलणार होते पुढच्या रविवारी, पण बोलले नाही, ते लोक आजच करतायत. मग आता आपलं फिक्स झालेलं जायचं. आता मी घरी आहे, चाय नाश्ता वगैरे करतोय. आता भातावरून बघतोय, त्याला पण यायचं असतं. आता मी निघतोय आणि पाऊस काय थांबाचा विचार करत नाही, कारण आम्हाला इथून टेम्पो वगैरे आता करायचे आहेत. तर तुम्हाला डायरेक्ट आपण बाहेरच भेटतो मी. चला, हे बघा, भिजू नये म्हणून काय काय घालावं लागतंय. तर पाऊस बघा आणि इन्स्ट्रुमेंट बघा आपण कुठे ठेवलं, कसं ठेवलंय. एक एक हळूहळू काढतोय. तुषार ए ए ए आता आम्ही इन्स्ट्रुमेंट काढतोय. तिकडे सहा वाजता वाजवत होतो मी, आम्ही बोललो की पावसामुळे थोडं पुढे मागे होईल, तर ठीक आहे, आता आपण करूया.
A few moments later.
दुर्वंकुरमर्पणमस्तु. महागणाधीश्वराय नमः. दुर्वंकुरं समर्पयामि. गंगणपते नमः. हृत्कालव पुष्पं समर्पयामि.
जस्ट आता आपण पोचलेलो आहे लोकेशन वरती आणि पहिला इन्स्ट्रुमेंटचं चालू आहे.
महागणाधीश्वराय नमः.
हे बघा, बेस बनवायचं.
हरः ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा.
हे सगळे हा कालचीच परिस्थिती आज पण आहे पावसाची. तुषार, पावसाचं म्हणणं काय?
महागणाधीश्वराय नमः. नैवेद्यं निवेदयामि. गोरखातं निवेद्य नमस्कार करून घ्या. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि.
पण आज पण ताडपत्री आहे बघा, तर काय एवढं टेन्शन नाही.
वनस्पती रसोपेतो गंधाढ्य धूपोत्तमम् अग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्.
बेसची सेटिंग करतोय सतीश.
प्रार्थनापूर्वक नमस्कार महागणाधीश्वराय नमः.
तुला सर्कस मध्ये बोलवलंय, सर्कस करायला. इसको बोलते जुगाड.
नमः. पुष्पं समर्पयामि.
जुगाड जुगाड बोलते जुगाड.
हरः ओम प्राणाय.
चलिए शुरू करते हैं।
आपल्या भावाने नवीन गाडी घेतली, आता किती महिने झाले? पंधरा दिवस झाले. तर गाडी चालवली नाही, चालवली नाही, बघा चालून थांबवलंय. म्हणजे डीजे पण होता आणि हे पण होतं, तर आपण पण वाजवत होतो. आता पोलिसांची गाडी आली आहे म्हणून थांबवलंय. ते बघा इन्स्ट्रुमेंट वगैरे सगळं, पोरं उभी आहेत, मीटिंग चालू आहे.
अर्धे तिथं बसले.
आणि ते एस टी बँजो लवर यांचे मालक चॅनलचे. आणि
इसका क्या ही कहना,
ये तो बडे पहचाने से लग रहे हैं, आज खाली कॅप पहना है.
आपका थोड़ा किधर तो सुनेला सा लगता है.
आता मी काय बोलतो संस्कार, बाकी स्माइल कडक आहे भाई.
हवा मुद्दाम आला ब्लॉग मध्ये.
मी काय बोलतो,
याला यायचं नसतं तरी येतो मुद्दाम.
तिकडे जायचंय ना आपल्याला.
जाऊ जाऊ जाऊ,
आणि नाश्त्याचं
सगळं भेटणार. नाश्ता बघा, नाश्त्याचं पाहिजे त्याला.
नाश्ता पाहिजे तुला? काय नाश्ता नाश्त्यासारखा झालाय नाश्ता करून.
तू तर बोलला पहिला नाश्ता, मी काहीच बोललो नाही, मी काहीच नाही बोललो भाई.
तर आता आपल्याला थोड्या वेळ परत वाटतं पाच दहा मिनिटं वाजवायला सांगतील,
भावानी साईज आहे. ए भावाची साईज बघ, कोणाकडेच नाही. Forty six.
थोड्या वेळाने वाजवायला सांगतील, आपण थोड्या वेळातच भेटू आता.
कोणाचच नाही इकडे.
भावांना आता आपला शो संपलेला आहे. बघा पोरं इन्स्ट्रुमेंट काढतात आणि अर्धी पोरं इथे सामान भरतात. आणि आजचा शो एकदम कडक वाजलेला, फुल भारी. कसा वाजलाय कसा वाजलाय, हा फुल मजा केली आज फुल.
एक नंबर.
आणि आज तीन रोटो लावलेत आणि तीन जोडी बेस बघितलं असेल. हा तिरी वाहिनी पण मचवली आज. स्वप्नील तांडव तांडव. हा हा गप लिहिलंय गप <laughs> गप.
गाडी चावी हरवली भाऊ.
हा ह्याची चावी अरे नवीन गाडी घेतली आहे. आणि आजचा का
ब्लॉग मध्ये यायचंय का भाई? हे घाण बोलणार आहे.
पूजन संपला आणि ते हंडीची प्रॅक्टिस लगेच चालू. आणि आजच नारळ फोडलाय.
नानव आहे. परत ऑर्डर संपलेली आहे. जर आजचा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटू आपण नेक्स्ट व्लॉग.
नवीन रेनकोट घेतलाय बाबांनी.
Tata, bye bye.